सर्वांना नमस्कार. आदरणीय आणि माननीय स्टेजवरची मंडळी, समोर बसलेले सर्व माझे सहकारी, महिला बंधू, आज आमणापूरचा इतिहास आजच्या कार्यक्रमानं आपल्यासमोर आलेला आहे. आता त्याचं प्रकाशन झाले, जाहीर झालं. मला सांगावंसं वाटतं, आमचे मित्र आणि पाहुणे राजाराम दादा कदम चार पाच महिन्यापूर्वी आमच्यातून निघून अचानक निघून गेले. त्यांनी बशीर मुल्ला सरांनी सांगितलं, तुम्ही एक दोन पुस्तकं छान लिहिली, पण गावावर थोडं पुस्तक तयार करताय का बघा, तुमची काय बुद्धी चालते. आणि बशीर सरांनी ते मनावर घेतलं आणि कामाला लागले. तर काम इतकं हे खडतर आहे की मगाशी आता कोणतरी म्हटलं, पैलवान होणं, सी ए होणं जसं अवघड आहे, तसं पंच्याहत्तर वर्षाचं अमृतमय आमणापूर हे जमा करण्याचं, संकलन करण्याचं काम अति जोखमीचं, त्या चुकीचं काय येता कामा नये आणि सत्य इतिहास समाजापुढं, तरुण पिढीपुढं आला पाहिजे असा आटोकाट त्यांनी प्रयत्न करून हे पुस्तक तयार केले. हे पुस्तक तयार करताना ओम अभिषेकचे संतोष पाटील, जगदाळे सर, माने सर अशा बाहेरगावच्या सुद्धा लोकांनी त्यांना सहकार्य केले. या ठिकाणी सर्व वार्ताहर आलेले आहेत, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो, स्वा स्वागत करतो आणि आभार मानतो. त्यांनी सगळ्यांनी बशीर सरांना चांगली मदत केली आणि हे गावाचा पन्नास सालापासून पंचवीस सालापर्यंत पंच्याहत्तर वर्षाचा जो काळ आहे तो कसा काळ गेला आमणापूरचा, त्याचं थोडक्यात वर्णन जगदाळे सरांनी पॉईंटवर सांगितलं. त्यात लेख सदुसष्ट लेख आहे, काय काय त्याला अंग आहे आणि सगळे रंगीतमय पुस्तक तयार केले. पण मला खंत वाटते की हे ज्यांच्यासाठी आपण तयार केले, आपण कुठेतरी मागं पुढं असू पाच दहा वर्षात, पण नव्या पिढीला हे काहीतरी इतिहास असावा, हे काहीतरी गाथा असावी.
पण इथं तरुण पिढी हजर दिसत नाही, ही एक खंत आहे. मी बोलतोय ह्याच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका, पण आपण ज्यांच्यासाठी करतोय ते जर इथं हजर नसतील, आई दूध पाजते मुलाला, ते रडते बाहेर पळून जाते, त्याला दंडाला धरून आणते, त्याला मांडीवर घेते आणि त्याला रडवते आणि मग त्याला दूध पाजते. तशी अवस्था बशीर सर आपली झाली आहे या पिढीची. तर एवढ्या ह्याच्यात आता काही जास्त बोलत नाही, पण सगळ्यांनी वार्ताहरनी, सगळ्या जगदाळे सर, पाटील साहेब आपसेटवाले यांनी सगळ्यांनी मदत केली. आणि ह्या कार्यक्रमाला आपले जिल्हा पोलीस अधीक्षक येणार होते, पण त्या सकाळी फोन आला, पण त्यांची अचानक मीटिंग लागली पालकमंत्र्यांच्या समवेत, मग त्यांचा निरोप आला आणि ते काम, ते सूत्र जुळवण्याचं काम आमचे सावंतपूरचे हृदयनाथ सावंत यांनी केले. आम्ही गेलो होतो तिथं, पहिलं गेलं वर चढलं ऑफिसमध्ये चढलं की काय काम आहे इथून सुरुवात, प्रमुख व्यक्ती तर भेटायचं नावच नाही. अशा परिस्थितीत त्यांनी आम्हाला तिथपर्यंत नेलं, त्यांनी येतो म्हणून सांगितलं. मला सुद्धा सामाजिक कामात सहभाग घ्यावा असं वाटते, लोकांच्यात मिसळावं असं वाटतंय. चांगले तडफदार अधिकारी वाटले. आणि त्यानंतर मग बापू असू दे, आमचे जे के बापू असू दे, वैभव पुजारी असू दे, आमचे सरपंच असू दे, आमचे गावचे भूषण आमचे आंबी साहेब असू दे, अशी प्र ह्याची सगळी नोंद या पुस्तकामध्ये आहे, त्यांच्या फोटोसह आहे. असं हे पुस्तक तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी या स्टेजवर भाऊ आहेत, वैभवदादा आहेत, तर सगळ्यांनी या कार्यक्रमाला इथे शोभा आणली, बरं वाटते. आणि सगळ्यांनी एकोप्यानं हा पण कार्यक्रम आपण साजरा करतोय, ह्याच्याबद्दल पण आनंद आहे. तर असंच आपण कुठलंही सामुदायिक काम असेल, आता शरद भाऊ म्हणले तुम्ही जर सगळी एकत्र करत असाल तर आम्ही तुमच्या पाठीमागं आहे, असं सगळ्यांचा या थोड्या मोठ्यांच्या या स्टेजचा आपण आशीर्वाद घेऊन आपण यापुढे असंच गावातली काय विकासाची कामं करूया, सगळ्यांनी एकत्र राहूया. काय पाच वर्षांनी निवडणूक येते, पंधरा दिवस असतं, ते झालं की काय कोण पान फुकायला आले का माळावरचं फाशीबार द्यायचं. आपण एका गावात राहायचं आहे, सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे, आपुलकीनं राहिलं पाहिजे, प्रेमानं राहिलं पाहिजे, असं मी या वयाच्या मानानं तुम्हाला सांगतो. तुम्हाला पचू द्या का न पचू दे. आणि असंच या गावाचा इतिहास तयार झाला, याच्याबद्दल आज बशीर मास्तरनी खूप त्रास घेतला, याच्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद अण्णा. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय बृहन्मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्तांना, आपल्या नगरीचे सुपुत्र माननीय अजित कुमार आंबे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करूयात.
ही सार्वजनिक वाचनालय.